कर्णाचा रथ नेत्रासमोर दिसतोय. माझा इच्छित साध्य करण्याची वेळ. कर्णा,
तुझीच मार्ग प्रतीक्षा अंगराज कर्ण करत होता. पांडवांच्या वतीनं पांडवांच्या कटकातील अनेक वीर अंगराज कर्णाच्या नेत्रासमोर आले. प्रत्येकाला मी जीवदान दिलं. पण माझा खरा वैरी कोण असेल? हा पार्थ हो.
हे कर्ण, आजपर्यंत या धनुर्धारी पार्थाचा द्वेष केलास, धनुर्धारी पार्थाशी वैमनस्य घेतलास. अर्थात माझ्याही मनाची खऱ्या अर्थानं तीच भावना. कधी एकदा तुझ्यावर विचार करून मी श्रेष्ठ धनुर्धर आहे हे जगाला पटवून देईन, यासाठी मी युद्धाचं आव्हान करेन.
मग हे तुझं युद्धाचं आव्हान अंगराज कर्णानं
आक्रमण.
भाव अंतरी ते हळवे जसे जुई फूल, भाव अंतरी ते हळवे, भाव अंतरी ते हळवे, भाव अंतरी ते हळवे जसे जुई फूल, स्वतःच्या सुगंधाची, स्वतःच्या सुगंधाची, स्वतःला तुझे नावाने
जागरूकता
तुझे
विषय.
भाव अंतरी ते हळवे जसे जुई फूल, भाव अंतरी ते हळवे जसे जुई फूल, स्वतःच्या सुगंधाची, स्वतःच्या सुगंधाची, स्वतःला तुझे नावाने. नको झालं पळ्या, नको भिन्न राग, नको झालं पळ्या, नको भिन्न राग, एकही विवेकाला, एकही विवेकाला, एकही विवेकाला तेथे आहे तुझे सूर भारावले.
कडे बरा रे.
आम अंगराज कर्ण, पहा तुमचं द्वंद्व सुरू झालं.
नाही रे, आठ
सारेजण एकसारखे फिरफिरत्या नजरेनं पाहतायत. समधुरंदर रणयोद्धे युद्ध करतायत. प्रत्येक जण आवाक होऊन पाहतोय. तेव्हा सर्वांना हा पोरखेळ वाटतोय.
पण
समान शिले समान योद्धा विषयासी सख्यम. अर्थात हे सर्वसामान्य शस्त्रयुद्ध न होता सर्वांच्या मनात कुतूहल आहे अस्त्रयुद्ध पाहण्याची, अस्त्रयुद्ध पाहण्याची.
देवा म्हणजे हा पोरखेळ आहे. साऱ्यांना वाटलं की इथंच एवढंच युद्ध संपलं की काय, आणि म्हणून या साऱ्यांची उत्कंठा वाढलेली आहे. सारं सैन्य तटस्थ आहे आमचं युद्ध पाहण्यासाठी, आणि म्हणून शस्त्रयुद्ध नको, अस्त्रयुद्ध मान्य.
देवा, नभांगणी देव देवतांची दाटी झाली. समरभूमीतील प्रत्येक सैन्य, प्रत्येक वीर खऱ्या अर्थानं आमच्याकडे अपेक्षेनं पाहतोय. हे कर्णार्जुन युद्ध म्हणजे पोरखे. मग देवा, या साऱ्यांसाठी नव्हे तर तुझ्या शब्दाला मान मान्यता देण्यासाठी अस्त्र युद्धाचा खऱ्या अर्थानं मी मान मान्यता देतोय.
आणि म्हणूनच अंगराज कर्ण, पार्था, अस्त्र सोडण्याचा पहिला मान तुला देतोय.
बस, अंगराज कर्ण, अस्त्र सोडण्याचा पहिला मान या धनुर्धारी पार्थाला दिलास. अर्थात या संधीचं सोनं करत मी खऱ्या अर्थानं तुझ्यावर अस्त्र सोडतोय. या क्षणी ही तुझी सारी सेना अग्नीनं होरपळून जावी यासाठी धनुर्धारी पार्थ अग्निअस्त्र सोडतोय.
अंगराज, चारी बाजूला अग्निपेट घेतोय, सैन्य होरपळलं जात आहे. या अग्नी अस्त्राला प्रतिकाराचं अस्त्र या अंगराज कर्णाला सोडावं लागेल. आणि म्हणूनच पार्था सावधान, अग्नी अस्त्राची योजना केली. चौ बाजूला अग्नी प्रज्वलित झालाय, अग्नी पेट घेतोय, आणि म्हणूनच याला प्रतिकारात्मक अस्त्र म्हणून यावेळी अंगराज कर्ण पर्जन्य अस्त्राची योजना, पर्जन्य अस्त्राची योजना, पर्जन्य अस्त्राची योजना.
बापरे, माधवा, सोसाट्याचा पाऊस पडतोय. हत्तीच्या सोंडेप्रमाणे मुसळधार पाऊस खऱ्या अर्थानं या कुरूच्या समरभूमीवर कोसळतोय. अर्थात या अस्त्राला प्रतिकारार्थ प्रति अस्त्र
अस्त्र माहीत आहेत सर्व, म्हणून प्रतिकार करायला जाऊ नको. पाऊस मुसळधार पडतोय, आपल्या सैन्याला किंवा आपल्याला त्रास आहे का? नाही, मग प्रतिकार का करावा?
मुळीच नाही.
शतम प्रतिशाट्यम, आपल्याला त्रास नाही, आपण प्रतिकार करण्याची गरज नाही, शांत उभा राहा.
पण देवा, अस्त्राला प्रत्यस्त्र सोडणं हा जातीवंत वीराचा धर्म आहे. मग अस्त्राला मी प्रतिअस्त्र सोडलं नसेल तर हा अधर्म होईल. पण देवा,
धर्म धर्माचा विचार तू करू नकोस.
देवा तू आपण काही कर.
पार्था विचार कसला करतोय? अंगराज कर्णानं पर्जन्य अस्त्राची योजना केली, मग तुझ्या बुद्धिमत्तेनुसार, तुझ्या कल्पकतेनुसार, तुझ्या विद्वत्तेनुसार या पर्जन्य अस्त्राला प्रतिअस्त्र सोड आणि युद्ध पुढे चालव.
सांग त्याला.
अंगराज कर्ण, पर्जन्य अस्त्राची योजना आपण केला. हत्तीच्या सोंडेप्रमाणे मुसळधार पाऊस पडतोय, पण या पावसाचा मला किंवा माझ्या सैन्याला काही उपद्रव होत नाही. अस्त्र कधी सोडायचं असतं? जर त्या अस्त्राला होणाऱ्या परिणामाकडून जर आपल्याला उपद्रव झाला तर. तेव्हा मला किंबहुना माझ्या सैन्याला त्याचा उपद्रव होणार होत नाही, तेव्हा मी प्रतिकारार्थ अस्त्र सोडणार नाही. जर तुला त्रास होतोय तर तुझं अस्त्र तू मागं घे.
वा पार्था, पर्जन्य अस्त्राची योजना मी केली, पण यामुळे तुझ्या सैन्याला किंवा तुला कोणत्याही प्रकारचा उपद्रव होत नाही. पण या पर्जन्य अस्त्रात सैन्य माझं होरपलं जात आहे आणि म्हणूनच तू जर का प्रतिकाराचं अस्त्र सोडत नसशील तर अंगराज कर्ण हे माझं अस्त्र यावेळी
कर्णा घे मागे. अरे कर्णा मागे घे अस्त्र.
अस्त्र मागे घेण्याची विद्या तर मला अवगत होती, पण ती विद्या आताच मला आठवेल अशी का झाली?
सैनिक वाहून जात आहे.
का माझा आठवलं? गुरुदेव का म्हणजे भार्गव यांनी दिलेला शाप कर्णारे फसवून विद्याभ्यास संपादन केला. एक ब्राह्मण म्हणून विद्याभ्यास संपादन केला. मग जी विद्या भार्गवाकरवी तू आत्मसात केली, ज्यावेळी विद्या वापरण्याची अगदी खरी वेळ तुझ्या आयुष्यात येईल, त्याच वेळी या विद्येचं विस्मरण होईल, विस्मरण होईल.
रथ चक्र भूमीत गेलंय.
अंगराज, अंगराज, अंगराज थांबव म्हणतोय.
मी कसून प्रयत्न केला
अश्वांना किती गती दिला, अश्व गतिमान होणार नाही.
तरी गतिमान होत नाही.
कर्णाच्या रथाचं चाक भूमीत शिरलं. कृपावंत व्हा, दयावंत व्हा आणि या अंगराज कर्णाला मदत करा.
आणि मदत
उतरा, उतरा, रथाचं चाक भूमीतून बाहेर काढा, उतरा.
कर्णा, तुझ्या रथाचं सारथ्य कर्म करताना मी तुला काय सांगितलं होतं? फक्त सारथ्य कर्मच करणार, अन्य काम माझं नाही. मी क्षत्रिय आहे. तुझ्या रथाचं चाक काढ, नाही तर नको काढू.
मग यावेळी अंगराज कर्ण साऱ्या शस्त्रांचा त्याग करून रथात
पार्था, काय पाहतोय? अरे ही तर संधी आहे, सोड बाण.
नाही माधवा, माधवा काय बोलतोय?
का
अंगराज कर्ण निशस्त्र आहे. निशस्त्र वीरावर खऱ्या अर्थानं शस्त्र चालवणं हा अधर्म नाही का?
धर्म अधर्माचा विचार तू करू नकोस. विश्वात पूर्ण परब्रह्म तुझ्या सोबत आहे. सोड बाण.
नाही देवा, तुझ्या इच्छेचा, तुझ्या आज्ञेचा अनादर मी नाही करू शकत. पण धनुर्वेदाच्या नियमानुसार सावधानगिरीचा इशारा दे. तुझ्या आज्ञेनुसार बाण सोडतोय. अंगराज कर्ण सावधान, सावधान.
पार्था काय करण्यासाठी तत्पर होतोय? अंगराज कर्णाच्या रथाचं चाक भूमीत शिरलं आणि केवळ रथ भूमीवर येण्यासाठी अंगराज कर्ण निशस्त्रीय होऊन आज रथातून खाली उतरलाय आणि एका निशस्त्रियावर वार करण्याचा कर्तव्य तुझ्याकडे होतंय. धर्माचा पुरस्कार करणारे तू, मग एका निशस्त्रियावर वार करणं हे तुझ्या धर्माला अनुसरून आहे का?
अंगराज कर्ण, धर्म नावाची गोष्ट या विश्वात अजूनही जिवंत आहे हे तुला आता आठवलं का रे? धर्म या विश्वात सर्वश्रेष्ठ आणि पवित्र आहे. धर्माचं आचरण प्रत्येक वीरानं करावं ही गोष्ट तुला आता समजली का रे? अंगराज कर्ण, मी अधर्मानं नाही तुझ्यावर बाण सोडत. खऱ्या अर्थानं धनुर्विद्येशी एकनिष्ठता दर्शवणाऱ्या या अंगराज कर्णाच्या धनुर्विद्येचा अंगराज कर्ण खऱ्या अर्थानं सन्मानच करतोय. पण अधर्माला प्रोत्साहन देत अनितीला आणि खऱ्या अर्थानं अधर्माला प्राधान्य देणाऱ्या या अंगराज कर्णाचा तिरस्कार अर्जुन करतोय. ते माझ्या प्रश्नाचं उत्तर. अंगराज कर्ण, अरे या क्षणी मी तुझ्यावर बाण सोडतोय म्हणून हा तुला अधर्म वाटला. मग सांग, माझा पुत्र अभिमन्यू, अरे माझा कोळ हा अभिमन्यू खऱ्या अर्थानं हा पिता संशप्तकाशी युद्ध करण्यासाठी गेला असताना अभेद्य चक्रव्यूहाची रचना केली गेली. या चक्रव्यूहात एका नरशार्दुलाप्रमाणे पुढे गेला. कौरव सेनेची दाणादाण त्याला उडवली. पण त्यावेळी घडलं ते काय? चक्रव्यूहात सहा योद्ध्यांनी माझ्या पोराला निशस्त्र असताना खऱ्या अर्थानं मृत्यूचं दार उघडं करून दाखविलं. सांग, त्यावेळी तू सुद्धा होतास. मग कर्णा, त्यावेळी तुझा धर्म झोपला होता, त्यावेळी तुझा धर्म झोपला झोपला होता आणि आता धर्माच्या गोष्टी या धनुर्धरी पार्थाला सांगतोय.
पार्था म्हणे मन्यूचा घात आम्ही सात जणांनी केला, त्यावेळी अंगराज कर्णाचा धर्म झोपला होता. मग सांग पार्था, अरे एका शिखंडी मधून तू पितामह भीष्मांवर, पितामह भीष्म निशस्त्र असताना सुद्धा बाणांचा वर्षाव तू केला. मग एका चंडाच्या मागं उभं राहून ज्यावेळी पितामह भीष्मांवर बाणांचा वर्षाव केला त्यावेळी पार्था तू तुझी अक्कल गहाण ठेवली होतीस का रे?
अंगराज कर्ण, मी आतापर्यंत धर्मानच या युद्धात खऱ्या अर्थानं वागलो.
त्यावेळी तुझा धर्म कुठे गेला होता?
अर्थात माझी अक्कल गहाण जर मी ठेवली असती तर आता या क्षणापर्यंत तुझ्याशी लढलो नसतो. माझी बुद्धिमत्ता आणि माझी अक्कल शाबूत आहे, म्हणूनच या समरभूमी या गोपाल कृष्णाच्या आशीर्वादानं मी लढतो आहे. तुझ्या प्रश्नाचं समर्पक उत्तर देईनच. युद्धाचा दहावा दिवस आणि या दहाव्या दिवशीचे सेनापती म्हणजे तुमच्या बाजूने जे होते ते महामहिम पितामह भीष्म, ज्यांना इच्छामरणी होण्याचं वरदान होतं. अरे वास्तविक आम्हा पांडवांचा तुम्हाला स्वाभिमान हवा होता, कारण अंगराज कर्ण, अरे तुला जन्मताच खऱ्या अर्थानं कवच कुंडल बहाल झाली होती, ती तू दान दिलीस हा विषय वेगळा, पण तो सुद्धा या जगात जन्माला येताना काहीतरी वरदान घेऊन आला होतास. ज्या खऱ्या अर्थानं दहाव्या दिवशी पितामह भीष्म यांचा शेवट माझ्याकडून झाला, ते पितामह भीष्म सुद्धा इच्छामरणी होते, म्हणजे त्यांना सुद्धा काहीतरी वरदान होतं. असे वरदान घेतलेले कित्येक वीर तुमच्या या कौरव घटकात असताना आम्ही पाच पांडव कोणत्याही वरदानाशिवाय किंबहुना या गोपाल कृष्णाच्या आशीर्वादानं आमच्या विद्या कौशल्याच्या अभ्यासा परिपूर्णतेनं तुमच्याशी द्वंद्व करतोय, याचा तुम्हाला स्वाभिमान हवा होता. पण पितामह भीष्मांवर मी शरवृष्टी केली याच्या मुळाशी कारण होतं. कारण ऐक, कदाचित तुला ज्ञात असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण ज्यावरती प्रश्न उपस्थित झाला त्यावरती तुझ्या प्रश्नाचं समर्पक उत्तर देतोय. दहाव्या दिवशी पितामह भीष्म यांचा शेवट झाला, पण त्या आधी म्हणजे नवव्या दिवसाच्या रात्री माझा देव गोपाल कृष्ण आमची भार्या पांचाली हिला घेऊन खऱ्या अर्थानं भीष्म शिबिरापर्यंत गेला होता. भीष्म शिबिरात जाता क्षणी पाच पांडवांच्या आमच्या पांचालीनं खऱ्या अर्थानं पितामह भीष्म यांच्या चरणांना स्पर्श केला. त्यावेळी त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, कोण ग भानुमती माझ्या दर्शनासाठी आलीस? त्याच वेळी तिच्या मुखातून शब्द बाहेर पडले, नव्हे मी भानुमती नव्हे. तेव्हा पितामह भीष्म आशीर्वाद देऊन मोकळे झाले होते. अखंड चुडे मंडित सौभाग्यवती भव. अर्थात त्या आशीर्वादाला विश्वाच्या देवानं म्हणजे आमच्या पाठीराख्यानं दुजोरा दिला होता. आणि म्हणूनच त्याच वेळी खऱ्या अर्थानं पितामह भीष्म उठून उभे राहिले आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं भीष्म शिबिराचा त्याग करून माझा देव आणि पांचाली जात असताना पितामह भीष्म यांनी खऱ्या अर्थानं गोपाल कृष्णाला थांबविलं आणि गोपाल कृष्णांना थांबवून सांगितलं, हे जगाचं सकल परब्रह्म या माझ्या भीष्म शिबिरात उपस्थित झालं, तेव्हा माधवा तुला रिकाम्या हातानं मी पाठवणार नाही. तेव्हा जा माधवा, जाताना या भीष्माच्या मृत्यूचं रहस्य घेऊन जा. ते मृत्यूचं रहस्य खऱ्या अर्थानं माझ्या देवासमोर पितामह भीष्म यांनी कथित केलं होतं. अर्थात त्यांच्या मुखातून निघणारे शब्द होते, श्रीखंडी हा स्तुना कर्ण नावाच्या गंधर्वाच्या आशीर्वादानं ती एक स्त्री असून सुद्धा पुरुष वेशात आहे. तेव्हा याची कल्पना त्याला होती आणि म्हणूनच माझा आणि पितामह भीष्म यांचा संघर्ष होत असताना श्रीखंडी तिथं आला. मी बाण सोडला होता, पण श्रीखंडीला पाहून खऱ्या अर्थानं पितामह भीष्म यांनी आपली शस्त्रास्त्र आपला धनुष्य खाली ठेवला. अर्थात शरवृष्टी त्यांच्यावर झाली. या पार्थाचा दोष काय?
वा पार्था, देवाला समवेत घेऊन बरेच रात्रीचे पराक्रम केले, पण ज्या पांचालीला पितामह भीष्माने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद दिला, मग ज्यावेळी कौरव पांडवांचं द्यूत चालू होतं, त्या द्यूतात कौरवांच्या बाजूला विजय आणि पांडवांच्या बाजूला फक्त नैराश्य होती. मग ही नैराश्य दूर करण्यासाठी तुम्ही जर का धर्माचे पुरस्कर्ते होता, स्त्रीचा मान सन्मान स्वाभिमान तुम्हाला कळत होता, तर एका गृहलक्ष्मीला जुगाराला लावणारे पांडव धर्माचे होते का?
एक गोष्ट लक्षात ठेव अंगराज कर्ण, अरे वास्तविक ही शंका तू उपस्थित करूच नाही, कारण तू जो उभा आहेस तो कौरवांच्या बाजूनं. अरे दूताचा डाव जो खऱ्या अर्थानं होता तो कपटानं मांडला गेला होता. बाल्यावस्थेपासून आतापर्यंत कौरवांनी पांडवांचा तिरस्कार केला. या तिरस्काराच्या निखाऱ्यावर शकुनी मामांनी फुंकर घातली आणि खऱ्या अर्थानं आजचा दिवस पण रणकंदन खऱ्या अर्थानं आमच्यात पेटलं गेलं. अंगराज कर्ण, अरे मी तरी म्हणेन यात खरा दोषी कोण असेल तर कर्णा तू होय. आणि तो कसा हे नीट ऐकून ठेव. कर्णा, अरे कपटी दूताच्या डावात शकुनी मामांनी फेकलेल्या फासात पांडवांचं जीवन अडकलं आणि त्यावेळी आम्हा पांडवांना खऱ्या अर्थानं तुमच्या कपटी दूताच्या डावात हरावं लागलं. कौरवांनी शंभर कौरवांनी आपल्या शंभर भार्या त्या पणाला लावल्या. त्यावेळी खऱ्या अर्थानं एका शास्त्रवंताचा धर्म जोपासण्यासाठी धर्मदादांनी आम्हा पाच पांडवांची पत्नी पांचाली हिला खऱ्या अर्थानं त्या दूताच्या डावात लावलं. आम्ही हरलो, गोष्ट आम्हाला मान्य, पण कर्णा त्यावेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले होते आणि ते शब्द कोणते? तर मित्र सुयोधन ज्या द्यूताच्या डावात या पांचालीला तुम्ही जिंकलात, अर्थात ही तुमची दासी झालेली आहे. अर्थात ही एक गाय आहे. या दासीबद्दल तुम्ही आता कोणतंही कृत्य करू शकता. मग या गायीवर ऋषभाप्रमाणे तुम्ही अत्याचार केला तरी वावगं ठरणार नाही. सांग, स्त्री तत्वाची विटंबना भरल्या कुरूच्या सभेत अंगराज कर्ण तुझ्या बुद्धीला दुःशासनानं केली. मग सांग, अधर्मी तू, दुःशासन की आम्ही पांडव?
पार्था, द्यूताला पांचाळीला लावली, पांचाळीला कौरवांनी जिंकली, त्यानंतर कर्णाच्या मुखातून निघणारे शब्द होते. मग जर का कर्ण चुकला, प्रथम जुगाराला पत्नी लावून तुम्ही चुकला.
मग कर्ण
मी बोललो. मग पार्था सांग, ज्यावेळी याच पांचालीचा स्वयंवर राजा द्रुपदाने मांडिला, त्यावेळी देशोदेशीचे राजकर्ते स्वयंवरात पण जिंकण्यासाठी आले.
काय
मित्र सुयोधनासोबत अंगराज कर्ण सुद्धा तिथं आला. एका बाणात उखळत्या तेलात पाहून वर फिरणाऱ्या मत्स्याच्या नेत्राचा भेद जो कोणी करेल त्याच्या कंठी प्रेमाची प्रेममाला पांचाली परिधान करणार. पण त्यावेळी सुयोधनानं पाच बाणांची मुभा मागितली. चार बाण त्याचे निष्फळ ठरले. रातही राहिली एक संधी, ती अंगराज कर्णानं मागितली. पण त्यावेळी देशोदेशीचे राजकर्ते, अष्टमंत्रीमंडळ नव्हे तर स्वतःचा कर्ता बाप राजकर्ता म्हणजे राजे द्रुपद हे राज दरबारी उपस्थित असताना वर तोंड करून उद्धटपणे एका वीराची कुचेष्टा करणं हे पांचालीला शोभलं होतं का?
कर्णा, अरे का शोभू नये? वास्तविक मी तरी म्हणेन तुला लाज वाटायला हवी होती, कारण त्या पणात तुझा आधी सहभाग ग्राह्य नव्हता. मगा तू म्हणून मोकळा झालास. धनुर्धारी पार्थ, तुझी अक्कल तू गहाण ठेवली होतीस का? आता उलट फिरून तुला विचारतोय, जिथं खऱ्या अर्थानं देशोदेशींच्या राजकर्त्यांना निमंत्रण गेली होती, तेव्हा तुझा मित्र सुयोधन हा खऱ्या अर्थानं त्या द्रुपद राजांनी ठेवलेल्या स्वयंवरात म्हणजे द्रौपदीच्या स्वयंवरात उपस्थित झाला. स्वयंवराचा पण सर्वांना ज्ञात होता. तू गेलास तो तुझ्या मित्रासाठी गेलास गेलास त्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण जाऊन खऱ्या अर्थानं पाच बाण होते. समोर ते पाण खाली असणाऱ्या पाण्यातून वर फिरणाऱ्या मच्छाच्या नेत्राचा भेद करायचा होता.
चार बाण खऱ्या अर्थानं तुझ्या मित्र सुयोधनानं सोडले, चार बाण निष्फळ ठरले. त्यावेळी घडलं काय? पाचव्या बाणासाठी तू पुढे गेलास. अरे तुला जर संधी दिली असती आणि खऱ्या अर्थानं तू पाच बाण जर सोडून खऱ्या अर्थानं तो पण जिंकला असतास तर योग्य होतं. मित्राच्या वतीनं जातोयस आणि खऱ्या अर्थानं संधी मागतोयस, मग सांग, तू एक सूतपुत्र असताना तुला आधी त्या खऱ्या अर्थानं स्वयंवरात पांचालीच्या त्या द्रौपदी स्वयंवरात तुला येण्याचा अधिकार काय? दुसरी गोष्ट, जर सूतपुत्र तू आहेस हे या विश्वानं मान्य केलेलं आहे, तर द्रौपदीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, मी एका सूतपुत्राला वरणार नाही. आणि म्हणूनच मित्राच्या बाजूला तू उभा होतास म्हणून ती तुला हसली आणि म्हणून हे सत्य घडलं. या पांचालीचा दोष नाही.
मग पार्था सांग, जर का क्षत्रियांना निमंत्रण होतं मग मी क्षत्रिय नाही म्हणून मगा मी जे बोललो ते उलट मलाच बोलला की कर्णा तू तुझी अक्कल गहाण तेव्हा ठेवली होतीस का? मग सांग पार्था, जर का क्षत्रियांनाच फक्त निमंत्रण होतं मग ब्राह्मण वेशात असणारा हा पार्थ त्या ठिकाणी पण जिंकण्यासाठी आला. क्षत्रियांसाठी जर का हा स्वयंवर होता तर ब्राह्मण वेशात आलेल्या पार्थानं तेव्हा अक्कल गहाण ठेवली होती का?
एक गोष्ट लक्षात ठेव, आता अकलेवर बराच बोललास, आता तत्वाशी बोलत जा. अंगराज कर्ण अक्कल गहाण ठेवली नव्हती, पण त्यावेळी मी जरूर ब्राह्मणाच्या वेशात होतो. जर सूतपुत्राला त्या पणात सहभाग नाही असं मी म्हणत असेल तर ब्राह्मणाला सहभाग कसा ही शंका तू उपस्थित केलीस. पण लक्षात ठेव, ज्यावेळी सारे तू ज्यावेळी तू तो पण जिंकण्यासाठी पुढे आलास त्यावेळी तुझ्या मागून तुझा धिक्कार झाला, कारण तू सुतपुत्र होतास. त्यानंतर एकही क्षत्रिय उठले नाही. त्यावेळी खऱ्या द्रुपद राजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, पृथ्वी निर्वीर निक्षत्रिय झाली की काय? आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं ब्राह्मण वेशात असणारा हा धनुर्धरी पार्थ ब्राह्मण वेशात म्हणजे मी विजयवंत या नावानं त्यावेळी ब्राह्मण वेशात होतो. उठून उभा राहिलो आणि खऱ्या अर्थानं द्रुपद राजांना सांगितलं काय, तर या खऱ्या अर्थानं पणात मला सहभाग हवाय, मी इच्छुक आहे खऱ्या अर्थानं मच्छाच्या नेत्राचा भेद करण्यासाठी. तेव्हा त्यांनी श्रीफळ माझ्या हातात दिलं, त्यावेळी मी निमंत्रित झालो होतो. श्रीफळ हातात दिलं आणि मुभा दिली, म्हणून मी ब्राह्मण वेशात जरी असलो तरी त्यावेळी त्या मच्छाच्या नेत्राचा भेद माझ्या युद्ध कौशल्यानं केला. तुला करता आला नाही, कारण तू खऱ्या अर्थानं सुतपुत्र होतास. मला मिळाला म्हणून वाईट वाटून घेतोयस, कशी लाज तुला वाटली नाही?
हे पार्था, म्हणे हकल्यावर बराच बोललास, आता तत्वावर बोल. मग जर का तत्वावरच बोलायचं असेल तर हे तुमचं कपट कारस्थान होतं. कारण तू जरी ब्राह्मण वेशात असलास तरी तू जातीवंत क्षत्रिय म्हणतो. क्षत्रियाच्या डाव्या स्कंदावर धनुष्याचे वर्ण दिसतात. मग ब्राह्मण वेशात असणारा हा पार्थ फक्त एक सोवळा आणि एक उपरणी अशा अवस्थेत होता. मग तुझ्या डाव्या स्कंदावर असलेले धनुष्याचे वर्ण राजा द्रुपदा सहित साऱ्यांना दिसत होते. मग का जर का ब्राह्मण वेशात हा पार्थ होता तर वर्ण त्यांना दिसून सुद्धा त्यांनी तुझा निमंत्रण म्हणून स्वीकार केला.
कर्णाने वास्तविक इथंच तुला कळायला हवं होतं. खऱ्या अर्थानं जो जातीवंत वीर आहे, जो जातीवंत धनुर्धर आहे, तो खऱ्या अर्थानं आपल्या डाव्या स्कंदावर आपलं धनुष्य लावतो. अर्थात त्या धनुष्याच्या प्रत्यंचाचा व्रण त्याच्या डाव्या स्कंदावर असतो. त्यावेळी व्रण होता आणि म्हणूनच ब्राह्मण वेशात असणारा युवक क्षत्रिय आहे याची त्यांना त्यावेळी कदाचित कल्पना होती, म्हणून एका क्षात्रवंतानं तो पण जिंकला. यात माझा धर्म नाही.
म्हणजे ब्राह्मणाचा वेश घेऊन
सूतपुत्र असून सुद्धा सूतपुत्र असून सुद्धा जिथं त्या फळासाठी हबाबलास त्यावरती तू अधर्मी होत.
ब्राह्मणाचा वेश घेऊन क्षत्रियाच्या स्वयंवर मंडपापर्यंत आला, पांचालीशी विवाह केला. याबद्दल माझं काही वैर नाही किंवा तुझ्यावर राग नाही. पण या क्षणी जी प्रतिज्ञा केली आहे इतरत्र चार पांडवांना नाही तर केवळ तुझा शेवट करून विजयाची विजयश्री मी माझ्या
मग कर्णा,
वेळ नको सोडवा, धर्माधर्माचा विचार करू नको.
तुझ्या आज्ञेनुसार या क्षणी माधवा, माधवा, माझे हात थरथरत आहे.
मी आहे.
माधवा, माझे हात थरथरत आहे. कर्णाबद्दल आपुलकी वाटते. काय करू?
कर्ण पडला, पडला, कर्ण पडला, कर्ण पडला.